अगं मी काय म्हणते, तू कोणती साडी?
बरं झालं आलीस. आता तूच सांग कोणती नेसू?
अ, तू ना ही साडी नेस, ही सगळ्यात सुंदर साडी आहे.
नाही नाही, ही नको गं. ही साडी खूप फुगते.
फुगते मग?
हिच्या निऱ्या नीट येत नाही, पदर पण फुलतो. यामुळेच ना ही साडी घेतल्यापासून पडू नये. पैसे वाया गेले माझे.
हो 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 ऐक ऐक थांब, मी तुला एकदम सोप्या टिप्स देते. आणि प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा साडी नेसताना हेच प्रॉब्लेम्स येत असतील तर मग ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की तुम्हाला याचे सोल्युशन्स या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत.
नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा. तर आजची व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी आपली ही आजची व्हिडिओ तिसरी व्हिडिओ आहे. या आधीच्या दोन व्हिडिओजना तुम्ही जे अफाट प्रेम दिलंय त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. दोन्ही व्हिडिओ ऑलमोस्ट आता पाच लाख क्रॉस होणार आहेत आणि इतक्या छान छान कमेंट्स की तुम्हाला किती युजफुल ठरल्यात त्या टिप्स. त्यामुळे आजची व्हिडिओसुद्धा मी अगदी अ पासून सगळ्या टिप्स सांगणार आहे. तुम्हाला अगदी साडी नेसता येत नसेल, तुम्ही आयुष्यात साडी नेसली नसेल तर मी गॅरंटी घेऊन सांगते की ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला साडी नेसता येणार आहे. तर चला सुरू करूया.
तर आता ह्या प्रकारच्या ज्या साड्या असतात त्या दिसायला जितक्या छान अशा भरीव सुरेख दिसतात तितक्याच त्या नेसायला थोड्याशा कडक जातात, कारण त्यांचं फॅब्रिक थोडं कडक असतं, फुलणारं असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही या प्रकारची साडी नेसताय किंवा ऑर्गॅन्झा सिल्क असते ती साडी नेसताय, जी साडी फुलते अशी साडी तुम्ही नेसताय तर प्रयत्न करा की तुम्ही अशा प्रकारचं साडी शेपर वेअर कराल. साडी शेपर नसेल तर मग जे तुमचं परकर आहे ते इथे फुगून देऊ नका, म्हणजे ज्या चुण्या येतात ना त्या कुठेतरी एकाच साईडला, म्हणजे जिथे आपण ना नाडी बांधतो त्या साईडला एकत्र असेंबल करा, म्हणजे इथे तुम्हाला प्लेन पोर्शन मिळेल आणि मग इथे साडी मेन जिथे असतं तिथे साडी फुगणार नाही. ठीक आहे, आता आपण सुरू करूया. जेव्हा साडी तुम्ही ओपन करताय तेव्हा तुमच्या एका हातात येणार तुमच्या पदराचा भाग आणि दुसऱ्या साईडला येणार पहिलं ओपनिंग पार्ट, म्हणजे जिथून आपण साडी टक करायला सुरुवात करणार. अशी साडी सोडून घ्यायची. आता मी पुन्हा एकदा सांगते, मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की तुम्ही इव्हेंटला जाताना किंवा कोणत्या फंक्शनला जाताना सँडल किंवा हिल्स वेअर करणार असाल तर हिल्स वेअर करा आणि मग साडी नेसा, कारण की मग नाहीतर मग साडी अशी जी वर गेलेली दिसते ना ती त्याच्यामुळेच दिसते की कारण आपण नॉर्मल हाईटला साडी नेसतो आणि मग अचानक त्याच्यामध्ये अजून एक हाईट ॲड होते, त्यामुळे मग साडी अशी वर जाते आणि खूप विचित्र दिसते. त्यामुळे साडी नेसायच्या आधीच हिल्स वेअर करा. आता जेव्हा तुम्ही साडीचा हा पार्ट घेताय तेव्हा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे इथे घ्यायचं नाहीये, उजव्या पायावर तुमच्या साडी आली पाहिजे. अशी फ्लोअरला टच पण करायची नाही साडी, फ्लोअर आणि हिल्सच्या मध्ये साडी घ्यायची आहे आणि टक करायचं.
आणि टक करतानाच प्लेन टक करायचं, कुठेही त्याला सुणी येता कामा नये. हे बघा, इथूनच प्लेन टक करायचं आणि अशी पूर्ण एक राऊंड मारून साडी टक करून घ्यायची. आता इथूनच सुरुवात करायची, नाहीतर मग काय होतं, अ, बऱ्याचदा निऱ्या आणि पदर असं उलटं सुलटं होऊन जातं, ते त्याच्यामुळेच होतं. आता आपल्याला एक रँडम कुठला तरी पार्ट घेऊन तुम्ही तो टक करा, म्हणजे ती कन्फ्युजन होणार नाही. आता हा आपण म्हणजे हा, हा भाग आपण ठेवला निऱ्यांसाठी, ठीक आहे. आता डाव्या हातात माझ्या पदर आहे, डाव्या हातानी मी मागून पदर देणार आहे उजव्या हातात, ठीक आहे. काय केलं पुन्हा एकदा बघा, जे फॅब्रिक होतं, जी साडी होती ती टक केली, हा निऱ्यांच्यासाठी पार्ट ठेवून दिलेला आहे. लेफ्ट हातामध्ये पदर घेतलेला आहे, मागून राईट हातामध्ये त्याला दिलेला आहे. आणि आता आपण हे ही साडी आपण या साडीचा आपण करणार आहोत पदर. अंदाज म्हणून पिनअप वगैरे करायच्या आधी हातावर टाकून बघा की अच्छा इथपर्यंत येणार आहे. अँकलच्या म्हणजे मागच्या अँकलच्या थोडंसं वर, एवढं एवढं वर आपल्याला पदर ठेवायचं, म्हणजे साडी अशी खूप छान दिसते. हा पदर हा पहिला पोर्शन आहे. आता बऱ्याचशा साडीला हे असे गोंडे असतात किंवा लटकन असतात, तर मग त्यामुळे ना आपल्याला करता नाही येत प्रॉपर प्लेटिंग. मग काय करायचं, ह्याला थोडंसं फोल्ड करायचं, हलकंसं, कारण हे फोल्ड नंतर आपल्याला काढून टाकायचं आहे. आता दोन चिमटीमध्ये मधल्या बोटानी रिंग फिंगर आणि थंबनी आपण पकडलंय, मागे अंगठ्याने पकडलंय, पुन्हा हात पुढे घेतला, बोटाने पकडलंय, मागे पुढे, मागे पुढे, मागे आणि पुढे. आता आपला पदर परफेक्ट आलाय. हे कसं कळतं, जेव्हा तुम्ही असा पदर पकडता तेव्हा इथे प्रॉपर जी, अ, पहिली बाजू आहे, अ, काठची ती आलेली असते आणि तुमच्या आतल्या साईडला आतली बाजू काठाची आलेली असते. म्हणजे असं आलं की मग समजायचं की आपला पदर आता परफेक्ट लागणार आहे. आता तुम्ही हात वर करायचा आणि एक एक प्लीट ॲडजस्ट करून घ्यायची. हे बघा, बऱ्याचदा काय होतं, हे इथे प्लीट ॲडजस्ट नाही ना होत, त्यामुळे मग, अ, कधीतरी पदर लावलेला असतानाच एक हळूच पदर बाहेर आलेला असतो, तो यामुळेच होतो. आता आपण हात हे सगळे आपण सेट करून घेऊयात आणि हातानीच असं थोडं थोडं आपण त्यांना प्रेस करून घ्यायचं, कारण हे इथेच हा पोर्शन असतो ना, अ, आपल्या पदराचा, तो खूप फुलतो पोर्शन. आता हे आपण व्यवस्थित करून घेतलेलं आहे. एकदा का आपण ह्या निऱ्या सेट करून घेतल्या, हा शेवटचा भाग आहे पदराचा, ह्या सेट करून घेतल्या की पहिले हा पोर्शन आपण इथे असा रब करायचा मांडीवर, म्हणजे त्या तशाच्या तशा राहतात. आता मांडीवर त्याला घासून घेतल्यानंतर हे प्रॉपर किती छान सेट झाले बघा. नाहीतर मग काय होतं, ह्याच्यावरच वर्क असल्यामुळे तो असा फुगा दिसतो, अ, पदराचा. हे करून झाल्यानंतर असा हात वर करायचा आणि एक एक प्लीट सेट करायची. थोडंसं टाइम टेकिंग आहे, पण एकदा का छान पदर बसला की मग हे सगळी मेहनत पुन्हा एकदा तसंच जसं मांडीवर घासून घ्यायचं आणि पदर सेट करायचा. हे बघा, तुम्ही बघू शकताय परफेक्ट असा पदर इथे आपला आलेला आहे. आता ह्याला पिनअप करून घ्यायचं. एकदा का पिनअप करून झालं की हा जो पदर आहे ना तो सेट करायचा. हे एकावर एक छान अरेंज करायच्या, म्हणजे ह्या दिसायलाच अप्रतिम दिसतात आणि इथेच आपली अर्धी साडी बेस्ट होऊन जाते. शालू जितके जितके जाड पदर असतात ना, अ, जे कडक असतात नेसायला, खूप भरजरी असतात, त्या साड्यांच्या पदरसाठी ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि एकदा हात फिरवून घ्यायचा ह्याच्यावर, म्हणजे हे सेट होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकताय किती छान आणि परफेक्ट हा पदर लागलेला आहे. पदर सेट करून झाला की इथून हा जो पदर आहे, हा ही जी साडी आहे ती आपण बाहेर काढायची. मग आपल्याकडे ही जी साडी उरली आहे त्याच्या आपल्याला निऱ्या काढायच्यात. ओके, दोन्ही हातामध्ये आपण निऱ्या घेतल्या. आता हा जो डाव्या हातातला पार्ट आहे तो आपल्याला उजव्या साईडला टक करायचा आहे. ठीक आहे, आणि उजव्या साईडनी आपल्याला निऱ्या काढायला घ्यायच्यात. आता बऱ्याचशा गोष्टी ह्या उजव्या साईडनीच स्टार्ट होतात साडी नेसताना, त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. अ, टक करायला आपण उजव्या साईडनी सुरू केलं, टकिंग क्लोज आपण उजव्या साईडला केलं. ठीक आहे, आता ही जी साडी आहे तिचा प्रॉब्लेम होतो की ती खूप फुलते, त्यामुळे पहिलीच निरी घेताना आपल्याला मोठी निरी घ्यायची आहे आणि कॉर्नरनीच घ्यायची आहे, मधून इथून नाही घ्यायची. ठीक आहे, कॉर्नरनीच घ्यायची एक मोठी निरी. ओके, आता ही मी निरी घेतली आहे.
आता ह्याच्या पुढच्या ज्या मी निऱ्या घेईन त्या छोट्या छोट्या घेईन. एका चिमटीनी ही साईड पकडली, दुसऱ्या चिमटीनी उरलेली साईड पकडली. हात पुढे नेला पकडलं, हात मागे नेला पकडलं. आता ह्या छोट्या छोट्या निऱ्या बघायच्यात हा आपल्याला. पुन्हा तेच कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. हात पुढे नेऊन पकडा, मागे नेऊन पकडा. थोडंसं सुरुवातीला कठीण जाईल कारण इतक्या सगळ्या निऱ्या आपल्याला एकत्र नाही हँडल करतात. आता एकदा सेट झाल्या की ह्या अशा अशा करून घ्यायच्या, म्हणजे त्या स्वतःच्या स्वतः आधी नीट सेट होतात. हे करून झालं की ही जी निरी राहते ना ही, तिची पुन्हा एक घडी बनवायला नाही जायची. हे सोडून द्या, हे असंच्या असं इकडे राहू द्या. ओके, आता हे सेट करून झालं की इथे मध्ये नाही टक करायचं, हे पुन्हा उजव्या साईडलाच टक करायचं. ठीक आहे, आता हे मी टक करून घेते इथे. हे टक करून झाल्यानंतर इथे बघा, ही जे फॅब्रिक राहिलं तिथून जे आपण मगाशी खोचलेलं ना ते फॅब्रिक माझ्या लेफ्ट साईडनी मी हे फॅब्रिक आता जमा केलं सगळं. ओके, इथे मला कसं हवंय ते मी इथे आधी ॲडजस्ट करून घेतलं आणि इथून राईट साईडनी आतमध्ये हात इन करून हे जे इकडचं फॅब्रिक आहे ते या हाताने मी इथून बाहेर काढलं आणि त्याला ट्विस्ट केलं, ट्विस्ट केलं आणि टक केलं आणि ही जी साडी आहे ती मागे टक करून दिली. ओके, आता आपल्या ह्या छानशा निऱ्या इथे आपल्याला दिसत आहेत. एकदा का झालं की पुन्हा हे सेट करून घ्यायचं. आता ही एकावर एक निरी ठेवायची आणि सगळ्यात आधी तर इथे आपल्याला स्ट्रेट करून घ्यायचंय हातानेच. दोन तीन वेळा करताना तेव्हा ते आपोआप गरम होतं आणि ते त्याचं त्याचं सेट होऊन जातं. आता निऱ्या वरून जरी सेट झाल्या असल्या तरी खालून ह्या अशा पसारा दिसत आहेत, त्या कशा सेट करायच्या त्या आपण बघूयात. पुन्हा एकदा एकावर एक आपण घेतलेली आहे इथे निरी, ठीक आहे, आणि गुडघ्यामध्ये पकडून आपण ह्या सगळ्या निऱ्या खालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायच्या हातानेच, म्हणजे तुम्हाला कोणाच्या मदतीची सुद्धा गरज लागणार नाही. हे बघा, निऱ्या परफेक्ट सेट झालेल्या आहेत.
एकदा का निऱ्या काढून झाल्या की पुन्हा एकदा पदर सेट करून घ्यायचा. व्यवस्थित प्लीट अरेंज करायच्या. ही छान भरजरी फुलणारी साडी आपण फक्त नेसलेली आहे एक पिन वापरून. या साड्या नेसायला थोड्या कडक जातात, हेवी जातात, पटकन फुलतात, त्यामुळे बऱ्याचदा ना आपल्या या साड्या अशाच पडून राहतात इतक्या महागातल्या घेऊन. पण या टिप्स थोड्याशा प्रॅक्टिस करा, त्यामुळे तुम्हाला अजून छान जमेल, कोणाची हेल्प घ्यायची गरज लागणार नाही. या नीट टिप्स तुम्ही प्रॅक्टिस करा, दोन तीन वेळा साडी नेसा, मग ही साडी तुम्हाला जमेल नेसायला. आता आपण भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढली व्हिडिओ तुम्हाला कोणती बघायला आवडेल हे मला नक्की सांगा. या टिप्स उपयुक्त ठरल्या का हेही मला नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. Bye bye.